हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ashu's Lifestyle या व्लॉगमध्ये. इथे मी हळदीचं लेपन तयार करून घेतलेलं आहे आणि इथे मी चौकटीवर हळदीचं लेपन तयार करत आहे. आणि सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. व्लॉग लेट येत असल्यामुळे क्षमा असावी. इथे मी रांगोळी पण काढून घेतलेली आहे, लक्ष्मीची पावलं काढून घेतलेली आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकले. इथे धनतेरसची रांगोळी काढून घेतलेली आहे अशा प्रकारे. आणि नंतर मी डायरेक्ट रात्री व्लॉग सुरू केलेला आहे. अशा प्रकारे मस्तपैकी रांगोळी काढून घेतली व दिवे लावलेले होते. लाइटिंग अशी सिंपल असं डेकोरेशन केलं. आणि इथे मी पूजा मांडले, चौरंग घेतला, त्याच्यावरती एक लाल वस्त्र टाकलेलं आहे. इथे मी माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. चला जरा आता आपण बघूया पूजेचं लागणारं साहित्य. इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. इथे सर्वात प्रथम दीप प्रज्वल करत आहे, दीप आणि हळदी कुंकू दिलेलं आहे. नंतर कलश घेतलेला आहे तांब्या, त्याला मी कुंकू लावून घेतलेलं आहे, स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक सुपारी, हळदी कुंकू, फूल वगैरे टाकून घेतलेलं आहे. नंतर पानं लावून घेतली व हे करून घेतलेलं आहे, ते धूप लावून घेतलेलं आहे. इथे मी आचमन करून घेत आहे. ओम केशवाय नमः, माधवाय नमः, ओम नारायणाय नमः असं करून इथे आचमन करून घेतलेलं आहे. धनतेरस म्हणजे दीपावलीचे स्वागत, पहिला दिवस. या दिवशी भगवान धन्वंतरी देवताही प्रगट झाली होती, जे आयुर्वेदाचे जनक मानले जातात. त्यामुळे हा आरोग्य, संपत्ती आणि दीर्घ आयुष्याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी लोक नवीन गाडी, सोने खरेदी करतात, मौल्यवान वस्तू घेतात, संपत्ती, समृद्धी असा सण साजरा करतात. आता मी इथे गणपतीची म्हणून एक लाल सुपारी घेतलेली आहे आणि त्याला त्यांचा अभिषेक केलेला आहे. आणि इथे मला पानं नसल्यामुळे मी तांदूळावर ठेवलेले आहे. तुम्ही इथे पानावरती पण ठेवू शकतात.
आता मी इथे कुबेर देवतांनाही घेतलेले आहे आणि त्यांना हे करून अभिषेक करून घेतलेला आहे. ते तांदूळावरती ठेवलेले आहे. त्यांना हळदी कुंकू, हार, फुलं ठेवलेली आहे. नंतर मी इथे माता लक्ष्मीलाही हळदी कुंकू दिलेले आहे, कलशाला पण, आणि फुलंही ठेवलेली आहे. इथे मी आता 5 प्रकारचं धान्य घेतलेलं आहे. एका याच्यामध्ये धने प्रसाद आणि तांदूळ, धने तांदूळ प्रसाद आणि हरभरे असे मी मटकी 505 प्रकारचे धान्य घेतलेले आहे. इथे एक फळ पण ठेवलेलं आहे, जे आपल्या आरोग्याला लाभदायक असतं ते ठेवतात. आणि इथे मी आज धनत्रयोदशीचा धने आणि गूळ या नैवेद्याचा मान असतो. इथे मी गणपती बाप्पाला साखर पण ठेवलेली आहे. अशा प्रकारे सिंपलपैकी मी अशी पूजा करून घेतलेली आहे. साधी आणि सरळ आणि साधी सोपी पूजा मांडणी आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझे कुठले व्लॉग तुम्हाला बघायला आवडतील हेही. या दिवशी, या शुभ दिवशी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद दीपाच्या प्रकाशासारखा उजळत राहो आणि तुमचे जीवन, कुटुंब, प्रेम, ऐश्वर आणि आनंदी नांदो आणि तुमचे आरोग्य सदैव उत्तम राहो हीच प्रार्थना करते. तुम्ही देवाला ओवाळून घेतलेला आहे, देवयानी पण आणि अगरबत्ती धूप दीप लावला. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. माझे कुठले व्लॉग तुम्हाला पाहायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि स्वतःवर भरभरून असं प्रेम करा.